शेतकरी मित्रांनो नमस्कार. आपण पराटीच्या प्लॉटमध्ये आहे. दादाची आता दुसरी फवारणी आहे, ते एक फवारणी घेत आहे. आपण त्यांना सांगितलं होतं. आता बघा, ह्या प्लॉटमध्ये काळा मावा, पांढरी माशी आणि पिवळा मावासुद्धा आहे, हे बघू शकता आपण. तर याच्यासाठी एक योग्य फवारणी सांगतो आपल्याला. उलाला किंवा पनामा, उलाला किंवा पनामा दोघांमध्ये घटक सारखेच आहे. पनामा थोडं स्वस्त भेटते IPLच्या याच्या उलालापेक्षा. कोणतंही घेऊ शकता तुम्ही. याच्यासोबत आठवणीने आपण एक प्रोटेक्ट घ्या IPL कंपनीचं, जेणेकरून बुरशी, आता ऊन आहे, पाऊस, थोडं सतत वातावरण चेंज होतं आहे. दोन्ही हे जे आहे ना 8 ग्राम घ्यायचे, दोन्हीपैकी एक कोणतं पण 8 ग्राम घेऊ शकता आणि हे 35 ते 40 ग्राम घेऊ शकता आपण साफ पावडर. याच्यासोबत एखादा स्टिकर घ्या. पांढरी माशी असल्यामुळे याच्यात आपण आठवणीने एक ॲसिटामा प्राईड कोणत्याही कंपनीचं घ्यायचं, ब्रँडेड असलं नसलं तरी काही फरक पडत नाही, फक्त ॲसेटामा प्राईड घेणे आवश्यक आहे. शेतकरी मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझा चॅनल कृषी मित्र विशाल हा लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.